सोलापूर एमआयएममध्ये सर्व काही सुरळीत नसल्याचं बोललं जात होतं. फारुख शाब्दी आणि शौकत पठाण यांच्यात उमेदवारी देण्यावरून वाद असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. या विषयावरून शौकत पठाण यांनी भूमिका स्पष्ट केली आहे. यात त्यांनी आम्ही दोघे एकत्र येत उमेदवारी देणार असल्याचं सांगितलं. एमआयएमची पहिली यादी ही उद्या शुक्रवारी प्रसिद्ध होईल असे देखील पठाण म्हणाले.
ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन इस पार्टी के सिलसिले में कोई अलग अलग लोग चर्चा कर रहे हैं, कुछ भी नहीं है. मैं तमाम जनते से आह्वान करता हूँ, सोलापुर शहर के महानगर पालिका के इच्छुक उम्मीदवार जो भी मेरे भाई है फारूक भाई शाब्दी, हम सब एक है. इंशाअल्लाह शाम तक अच्छी खुश खबर सुनाई देंगे और मैं फारूक भाई मिलकर इंशाअल्लाह शाम में प्रेस लेंगे और सब तैयारी में लगो, जोर जोर से शोर शोर से काम करो, कुछ दिल में फिक्र कालापना कुछ मत रखो. अल्लाह के करम से अच्छा फैसला आएगा इंशाअल्लाह.
पठान साहब, कार्यकर्ता डिस्टर्ब है फारूक शाब्दी और आपको लेकर, जो इच्छुक उम्मीदवार है जो सालों से मेहनत करते आ रहे हैं, आपके पास टिकट की मांग करें या फारूक शाब्दी के पास करें, इस तरह की चर्चाएं चल रही है, उसको लेकर क्या आह्वान रहेगा आपका?
हाँ. बात क्या हुई, ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन के हमारे महाराष्ट्र प्रदेश के सदर इम्तियाज जलील साहब ने मेरे पास फॉर्म इच्छुक फॉर्म के अर्ज दिए थे मेरे पास. वो इच्छुक फॉर्म जो है मैंने भरा हूँ और फारूक भी भरे हैं. हम दोनों मिलकर सॉर्ट आउट करके इंशाल्लाह इसमें मसला हल हो जाएगा इंशाल्लाह.
तो पार्टी के कमान कौन संभालने वाले हैं?
हम दोनों मिलकर संभालेंगे इंशाल्लाह.
येणाऱ्या काळात मुलाखती कोण घेणार?
अनवर सादा हैदराबाद के लोग ही लेंगे मुलाकात. हाँ.
शहराचा कोणी पदाधिकारी असणार का त्यामध्ये?
अब वो हैदराबाद के लोग तय करेंगे कौन कौन रहेंगे उसके अंदर. इम्तियाज अली साहब तय करेंगे, अनवर सादात तय करेंगे. इसमें
काही दिवसापूर्वी फारुख शाब्दी यांनी आपला वाद आहे अशी चर्चा होती, काय सांगणार?
आमच्यात वाद नाही हो. काय काय कार्यकर्ते उगाच विनाकारण स्टेटस ठेवायचं, काय तर करायचं, त्यांच्यात पाकिटं बंद होतात म्हणून ना असं वातावरण तयार करतात. मग माझी पाकिट बंद झाली त्यांचं ठेवतात, त्यांनी दिले की असं एक वातावरण तयार केलं तर त्याचं काय पण नाही.
कोण आहे ते कार्यकर्ता? नाव सांग ना.
तुम्हाला माहितीच आहे पत्रकारांना किती कार्यकर्ते असे आहेत.
नाही, नाव सांगितलं तर बरोबर.
ते व्हॉट्सअपवर टाकणार बघा तुम्ही पण नावं त्यांचे, इधर का बॉस, सोलापूर का किंग, इसका मालक, उसका मालक.
एकूण किती इच्छुक उमेदवारांनी आपल्याकडून जे आहे अर्ज घेतलेला आहे?
माझ्याकडून एकूण 42 लोक घेतले.
त्यांच्याविषयी
49.
मग मुलाखती कधी घेणार? तुम्ही घेणार का तिने घेणार?
आम्ही दोघं मिळून घेणार.
आपकी पहली लिस्ट कब जारी होगी पठान साहब?
इंशाअल्लाह कल तक जाहिर होंगे इंशाअल्लाह.